नमस्कार. आज आपण एका शाळेतल्या कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत, म्हणजे छत्रपती शाहू महाराजांची जयंती श्रीधर कन्या प्रशाळा नाझरे इथे साजरी झाली. त्याबद्दलची एक बातमी आहे आपल्याकडे. तर या बातमीच्या आधारावर आपण बघूया की महाराजांचं स्मरण कसं केलं जाते आणि अम, त्यातून आपल्याला काय घेता येईल. तर बातमीत असं म्हटले की कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री दुर्योधन आलदर सरांनी केलं आणि अध्यक्षस्थानी होत्या प्राचार्या श्रीमती यास्मिन मुल्ला मॅडम.
हं.
आणि सुरुवातीला त्यांनी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन केलं. आता हे पूजन हे तर बऱ्याच कार्यक्रमात असतं, याचं काय विशेष महत्त्व वाटतं तुम्हाला?
हो ना, म्हणजे जरी ही एक औपचारिक पद्धत वाटली तरी ती प्रतिकात्मक आहे, खूप महत्वाची आहे. महाराजांच्या प्रतिमेचं पूजन म्हणजे फक्त एका व्यक्तीला आठवणं नाहीये, तर त्यांनी जी मूल्य उभी केली, जे विचार मांडले, अ, त्या विचारांबद्दल आदर दाखवण्याची ही एक पद्धत आहे.
बरोबर.
आणि त्यातल्या त्यात शाळेमध्येही होतं हे जास्त महत्त्वाचं, कारण आपण पुढच्या पिढीला काय सांगतोय, कोणता वारसा देतोय, हे त्यातून कुठेतरी म्हणजे सूचित होतं.
अगदी अगदी बरोबर. आणि मग कार्यक्रमात पुढे श्री नवनाथ बंडगर सरांचं मनोगत झालं असं बातमीत आहे. त्यांनी महाराजांच्या कार्याबद्दल सांगितलं. म्हणजे मुद्दे काय होते तर शाहू महाराजांनी समाज सुधारणेसाठी काय केलं, मग बहुजन समाजासाठी म्हणजे जे संख्येने जास्त होते पण मागे राहिलेले होते त्यांच्यासाठी महत्वाचे निर्णय कसे घेतले आणि शिक्षण शिक्षणासाठी त्यांनी काय काय केलं यावर त्यांनी भर दिला.
हं. हं. आणि हे मुद्दे खूप महत्वाचे आहेत, कारण हे थेट शाहू महाराजांची जी ओळख आहे ना, सामाजिक न्यायाचे प्रणेते, त्याला जोडलेले आहेत. ही काही फक्त अशीच दिलेली पदवी नाहीये. त्यांचं सगळं काम पाहिलं तर, जसं तुम्ही म्हणालात, प्राथमिक शिक्षण सक्तीचं करणं असेल किंवा आरक्षणाची सुरुवात, हे त्या काळातल्या परिस्थितीला दिलेलं एक मोठं आव्हान होतं. आणि त्यातल्या त्यात शाळेमध्ये हे होते हे जास्त महत्त्वाचं, कारण आपण पुढच्या पिढीला काय सांगतोय, कोणता वारसा देतोय, हे त्यातून कुठेतरी म्हणजे सूचित होतं.
अगदी अगदी बरोबर. बंडगर सरांनी जेव्हा हे मांडलं असेल तेव्हा हे नक्कीच आलं असणार की हे निर्णय घेणं अजिबात सोपं नव्हतं. त्यासाठी प्रचंड इच्छाशक्ती लागते आणि दूरदृष्टी लागते. समाजात खोलवर रुजलेली विषमता त्याला धक्का देताना किती विरोध झाला असेल, पण ते ठाम राहिले. आणि म्हणूनच ते फक्त लोककल्याणकारी राजा नाहीत, तर सामाजिक न्यायाचे योद्धे ठरतात.
बरोबर आहे. आणि हे सगळं ऐकायला शिक्षक, स्टाफ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते असंही बातमीत म्हटलंय. शाळेच्या पातळीवरच्या कार्यक्रमाला एवढी उपस्थिती हे काय दर्शवतं? ही उपस्थिती खूप काही सांगून जाते. हे दाखवतं की हा फक्त एक काय म्हणतात त्याला उपचार म्हणून केलेला कार्यक्रम नव्हता.
हो.
लोकांना खरंच या विषयात रस आहे, आपला इतिहास, आपल्या इतिहासातली ही महत्वाची व्यक्ती, त्यांचं कार्य जाणून घ्यायचं आहे.
हं.
आणि शाळेत हे होणं म्हणजे काय, तर विचारांचं बीजारोपण आहे. यातून फक्त माहिती नाही मिळत.
प्रेरणा मिळते.
अगदी.
प्रेरणा मिळते. विद्यार्थी जेव्हा हे ऐकतात तेव्हा त्यांच्या मनात कुठेतरी सामाजिक समता, शिक्षण या मूल्यांबद्दल विचार सुरू होतात आणि हे भविष्यासाठी खूप गरजेचं आहे. नक्कीच. आणि या निमित्ताने एक मोठा प्रश्न पण मनात येतो, म्हणजे ही बातमी जरी एका शाळेतल्या कार्यक्रमाची असली तरी ती आपल्याला आपल्या इतिहासाकडे कसं बघतो यावर विचार करायला लावते. आज आपण आपल्या इतिहासातल्या नायकांचे कोणते पैलू जास्त करून आठवतो, कोणते साजरे करतो?
हं, बरोबर आहे.
आणि असं करताना नकळतपणे दुसरे काही पैलू थोडे बाजूला राहतात का किंवा कमी महत्वाचे वाटतात का? याचा आपल्या आजच्या सामाजिक, सांस्कृतिक विचारांवर काय परिणाम होत असेल, यावर नक्कीच अधिक विचार करायला जागा आहे.